तीन वर्षांच्या निरागस जतीनला अजिबात कल्पना नव्हती की ज्यांनी त्याला नऊ महिने गर्भात वाढवले तीच आई त्याला आपल्या आशिकीसाठी मृत्यूच्या दारी नेईल. पोलीस कॉन्स्टेबलच्या पत्नीने शेजारच्याशी असलेल्या संबंधावर पडदा टाकण्यासाठी आपल्या निरागस मुलालाच छतावरून फेकून दिले. मृत मुलगा जेव्हा स्वप्नात दिसू लागला तेव्हा हा भयंकर रहस्य उघडकीस आला. एका कलयुगी आईने आपल्या लेकराला छतावरून फेकून मारले, पण घरच्यांना अपघाताची गोष्ट सांगून फसवले. मात्र काही दिवसांनी तो निरागस मुलगा तिच्या स्वप्नात वारंवार दिसू लागला. घाबरलेल्या आईने हे पाप लपवण्यासाठी कितीही प्रयत्न केले, पण अखेर एका दिवशी तिने आपल्या पोलीस कॉन्स्टेबल नवऱ्यासमोर पूर्ण गुन्हा कबूल केला. त्यानंतर तीन वर्षांच्या मुलाच्या खुनाची जी कहाणी समोर आली तिने कुटुंबापासून ते पोलिसांपर्यंत सर्वांना हादरवले. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. मित्रांनो, ही संपूर्ण कहाणी मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर शहरातील आहे. शहराच्या थाटीपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तारामई कॉलनीत राहणारे ध्यानसिंग रा राठोड मध्य प्रदेश पोलिसात शिपाई म्हणून कार्यरत आहेत. ध्यानसिंग यांचा विवाह दोन हजार सतरामध्ये भिंड निवासी ज्योती राठोड यांच्याशी झाला होता. घरी पत्नी ज्योती दोन मुलांसह जतीन उर्फ सनी आणि मोनू आनंदाने राहत होते. दरम्यान ज्योतीने पतीला सांगितले की ती दिवसभर कंटाळते म्हणून घराखाली एक दुकान सुरू करायला हवे, त्यामुळे थोडीफार अतिरिक्त कमाईही होईल. पत्नीचे म्हणणे मान्य करून ध्यानसिंग यांनी घराखालील दुकानात प्लास्टिकची वस्तू ठेवून व्यापार सुरू केला. ज्योतीही दुकानात ग्राहक सांभाळू लागली. पण अचानक तिने पतीला सांगितले की दुकानावर बसणे तिला योग्य वाटत नाही, त्यामुळे ते बंद करावे. ध्यानसिंग यांनी तिला समजावले की आधी सगळा माल विकून झाल्यावर दुकान बंद करू. पण याच दरम्यान अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या रात्री साधारण आठ वाजून पंधरा वाजता त्यांचा मुलगा जतीन घराच्या छतावरून खाली पडून जखमी झाला. उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण एकोणतीस एप्रिल रोजी त्याचा मृत्यू झाला. कुटुंबियांनी याला अपघात मानले आणि काही दिवसांनी घरात पुन्हा सर्व काही सामान्य झाले.
रात्री अचानक जागू लागली ज्योती. मुलाच्या मृत्यूनंतर ज्योती घाबरलेली आणि अस्वस्थ राहू लागली. रात्री अचानक जागी होई. पतीला वाटले की तिला मुलाच्या मृत्यूचा धक्का बसल्यामुळे असे होत आहे. पण तिची अवस्था दिवसेंदिवस बिघडत होती. डॉक्टरांकडे नेऊनही काही फरक पडला नाही. खरं तर ज्योतीच्या जगण्याचे कारण होते तिचा मरण पावलेला मुलगा जतीन वारंवार स्वप्नात दिसत होता. तिला जाणवत होते की घरात जतीनची आत्मा भटकत आहे. त्यामुळे अखेर तिने नवऱ्यासमोर गुन्हा कबूल केला. सांगितले की तिने रागाच्या भरात मुलाला छतावरून ढकलून दिले. तिने सांगितले की दुकान बंद करण्याची गोष्ट पती गंभीरतेने घेत नव्हता. त्यामुळे तिने एक धोकादायक योजना आखली. पतीला दाखवायचे की हे दुकान अशुभ आहे. हे दुकान अशुभ आहे. हे सिद्ध करण्यासाठी तिने तीन वर्ष चार महिन्यांच्या मुलाला छतावरून खाली ढकलले. तिने असा दावा केला की मुलाला फक्त थोडीशी दुखापत होईल असे वाटले होते. त्याचा जीव घ्यायचा हेतू नव्हता. हे ऐकून पोलीसकर्मी नवरा ध्यानसिंग संतापला आणि पत्नीला शिक्षा द्यायचे ठरवले. पण या घटनेचा कुठलाही पुरावा, साक्षीदार नव्हता. त्यामुळे त्याने आधी पत्नीला विश्वासात घेतले. सतत तिच्याशी याबाबत बोलू लागला आणि मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करू लागला. ज्योतीला जेव्हा घटनेच्या वेळेबाबत विचारले तेव्हा ती वेगळेवेगळे उत्तर देऊ लागली. क्राईम सीन पुन्हा दाखवायला सांगितल्यावरही ती वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी असल्याचे सांगू लागली. त्यामुळे संशय वाढत गेला आणि शेवटी एक दिवस तिने रडत आपल्या आपला गुन्हा कबूल केला. सांगितले की मुलाला मारण्याच्याच उद्देशाने तिने त्याला छतावरून फेकले होते. पण कारण म्हणून कधी दुकान, कधी काहीतरी दुसरे सांगू लागली. तत्पूर्वी ध्यानसिंग यांनी व्हिडिओ व ऑडिओ रेकॉर्डिंग करून पुरेसा पुरावा जमा केला होता. दोन महिन्यांनंतर म्हणजे जूनमध्ये त्यांनी थाटीपूर पोलीस ठाण्यात पत्नीविरुद्ध रिपोर्ट नोंदवला. पोलिसांनी तपास सुरू केला.
अखेर सत्य बाहेर आले. पोलिसांनी आरोपी ज्योती राठोडला अटक करून चौकशी सुरू केली. सुरुवातीला ती नवऱ्यासारखीच पोलिसांनाही फसवत राहिली. पण पोलिसांच्या कडक चौकशीत ती कोसळली आणि संपूर्ण सत्य कबूल केले. हे ऐकून ध्यानसिंग आणि पोलीस अवाक झाले. खरं तर पोलीस कॉन्स्टेबल ध्यानसिंग आणि त्याचे कुटुंब हे मानत होते की ज्योतीने रागाच्या भरात मुलाला ढकलले. पण चौकशीत समजले की ज्योतीचे अफेअरमुळे हा खून करण्यात आला. तर मित्रांनो, ज्योतीचे अफेअर शेजारच्याशीच चालू होते. ज्योती आणि शेजारी मिठीत होते. हे सगळं जतीनने पाहिले होते. पोलीस चौकशीत उघड झाले की ज्योतीचे आपल्या शेजारी उदय इंदुलिया याच्याशी अफेअर होते. अठ्ठावीस एप्रिलच्या रात्री घरात घरात सणावारामुळे स सर्वजण व्यस्त होते. त्याचवेळी ज्योती आपल्या प्रियकराला भेटायला छतावर गेली. आईला जाताना पाहून जतीनही मागे गेला आणि त्याने आईला प्रियकराच्या मिठीत पाहिले. ज्योतीला भीती वाटली की मुलगा हा प्रकार वडिलांना सांगेल. घाबरून तिने जतीनला छतावरून फेकून दिले. उंचावरून पडल्याने मुलाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सर्वांना अपघात वाटल्याने त्याला ग्वाल्हेरच्या जयारोग्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण डॉक्टर त्याला वाचवू शकले नाहीत. आरोपी स्त्री ज्योतीचा प्रियकर प्रियकर आणि शेजारी उदय इंदुलिया. आरोपी स्त्री ज्योतीचा प्रियकर आणि शेजारी उदय इंदुलिया उदय इंदुलियाला पोलिसांनी अटक केली असून कोर्टात हजर करून जेलमध्ये पाठवले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर बातमी एक्सप्रेसला सबस्क्राईब करा. असे वेगळे वेगळे बातमी पाहण्यासाठी बातमी एक्सप्रेसला सबस्क्राईब करा. धन्यवाद.